ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टॉप रँक स्कूलच्या किल्ले प्रदर्शन उपक्रमात सुमारे 75 किल्ल्यांचा विद्यार्थ्यांनी उलगडला इतिहास. कबनूर येथील टॉप रँक स्कूलमध्ये संस्कृती फेस्टिवल मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यामध्ये किल्ला प्रदर्शन हा आगळा वेगळा उपक्रम विद्यार्थ्यांनी राबवला, त्याला चांगला प्रतिसाद लाभला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची साक्ष देणारे गडकिल्ले याविषयी विद्यार्थ्यांना माहिती मिळावी यासाठी टॉप रँक स्कूलचे संस्थापक अध्यक्ष सागर परीट यांच्या संकल्पनेतून किल्ले प्रदर्शन हा उपक्रम राबवण्याचा संकल्प केला. शाळेतील विद्यार्थी व पालकांनी या चांगल्या उपक्रमाला होकार दिला. यामध्ये सुमारे 75 किल्ल्यांच्या प्रतिकृती विद्यार्थ्यांनी बनवल्या होत्या. हातात भाला घेतलेले मावळे, डोक्यावर फेटे बांधलेले मावळ्यांच्या वेशभूषेतील मुले मुली यामुळे वातावरण इतिहासमय झालं होतं. सदर किल्ल्यांची प्रतिकृती तयार करण्यात आली होती. विद्यार्थी प्रत्येक किल्ल्याची माहिती, वैशिष्ट्य, इतिहास सांगत होते. सदर किल्ले प्रदर्शन उपक्रमाला अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते व संस्थांनी भेट देऊन या अभिनव उपक्रमाचं कौतुक केलं. सदर उपक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक, विद्यार्थी, पालक यांचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी टिपू सनदीसह अजित लटके, कबनूर.